वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून दिवागाव या ठिकाणी सात दिवसाच्या गणेश मूर्ती विसर्जन करण्यासाठी कोर्टाचा आदेश आहे असे फलक लावून तलावामध्ये बंदी घालण्यात आली होती. त्यासाठी महानगरपालिकेने कृत्रिम तलाव देखील तयार केले होते, परंतु या तलावामध्ये मूर्तीचे विसर्जन हे व्यवस्थित होत नसल्याच्या तक्रारी काही नागरिकांनी प्रकाश मढवी यांना केल्या. त्यानुसार नागरिकांच्या समस्या लक्षात घेता त्यांनी शिवसेना विभाग प्रमुख तथा श्रीकृष्ण मंडळाचे अध्यक्ष बंडू केणी व माजी नगरसेवक सुरेश भिलारे यांच्याकडे समस्या सोडवण्याची मागणी केली असता आणि दिवा गावातील व तसेच सेक्टर मधील भाविकांच्या भावना दुखवल्या जात आहेत, त्याचप्रमाणे मूर्तीची विटंबना देखील होत आहे अशी भावना शिवसेना विभाग प्रमुख बंडू केणी आणि माजी नगरसेवक सुरेश भिलारे यांनी विभाग अधिकाऱ्याकडे व्यक्त केली होती. त्यावेळी तत्काल ऐरोली विभाग अधिकारी सुनील काठोळे यांनी मागणी मान्य करत दिवा गावातील ग्रामस्थांना आणि सेक्टर मधील गणेश भक्तांना आपल्या लाडक्या गणरायाचे तलावात विसर्जन करण्यासाठी परवानगी दिली. या प्रसंगी शिवसेना विभाग प्रमुख बंडू केणी यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना, सर्व गणेश मंडळांना आणि सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या आणि विसर्जनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज इकडे कृत्रिम तलावात ज्या मूर्ती विसर्जन करण्याचा नवी मुंबई महानगरपालिकेचं जे चालू होतं ते आपले दिवागावचे रहिवासी आणि इथले स्थानिक नागरिक या लोकांनी येऊन आम्हाला विनंती केली की हे कुठेतरी थांबवा, कारण आमच्या मूर्तीची विटंबना होते. त्या विटंबनेपासून आम्हाला आमच्या मनाला काही वेदना होतात, म्हणून आम्ही नवी मुंबईचे इकडे ऐरोली सेक्टर तीनचे आपले वॉर्ड ऑफिसर कटोळे साहेब यांना एक विनंती केली की साहेब, आमच्या गावातल्या परिसरांना, गावातल्या लोकांना आणि गावातल्या इकडल्या मंडळांना सर्वांची एक अशी विनंती आहे की आम्हाला या आमच्या जे मेन तलाव आहे, आज पंचवीस वर्षापासून या तलावात मूर्ती विसर्जन होतात, त्या आमच्या मूर्त्या इकडे विसर्जन करण्यास परवानगी द्यावी. तेव्हा मग साहेबांनी एक विनंती केली की आपण अगोदर पहिला मूर्त्या बघून येऊ, ज्या आपण कृत्रिम तलावात विसर्जन केल्या होत्या त्या विसर्जन मूर्त्या बघून कटोळे साहेबांनी पण बोलले की ठीक आहे बाबा, आपल्या मूर्त्यांची इथे काहीतरी एक हे होते, विटंबना होते, म्हणून साहेबांनी सांगितलं का आपण आता त्वरित मूर्ती आपण तलावात विसर्जन करूया. म्हणून अगोदर कठोळे साहेबांचं, नवी मुंबई महानगरपालिकेचं आभार व्यक्त करतो आणि सर्व गणेश मंडळांना, सर्व भाविकांना बंडू दादा केणी याच्यातर्फे खूप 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 शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच यावेळी शाडूच्या मातीची गणेश मूर्ती असणाऱ्या भाविकांना सन्मानपत्र महानगरपालिकेच्या माध्यमातून देण्यात आले.